नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. ज्या विद्यार्थ्यांनी क्लास जॉईन केलाय त्यांना नियोजनबद्ध सांगतच असतो, पण जे विद्यार्थी आपले सबस्क्रायबर आहेत आणि आपल्यावर विश्वास ठेवून सबस्क्राईब करून ठेवलेले आहेत त्यांना यापुढे या पंचेचाळीस सॉरी साठ दिवसामध्ये कशा पद्धतीने अभ्यास करायचा आणि पंचेचाळीस दिवसाचा पार्ट कसा तयार करायचा आणि पुढला पार्ट कसा तयार करायचा आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता जे लोक या परीक्षेपासून दूर आहेत, ज्यांना माहिती नाही, ते काय प्रश्न करतात की सर आम्ही फक्त प्रश्नपत्रिका घेतलं तर आम्ही पास होणार का, सर टीईटीचं एकच पुस्तक वाचला तर पास होणार का? मित्रांनो, ही परीक्षा तुम्ही जेवढं हलक्यात घेताय ना तेवढी हलकी पण नाही, आणि जेवढं भारी आहे म्हणताय ना की व्यवस्थितरित्या अभ्यास केला तर ही परीक्षा लगेच पास पण सुद्धा करता येते. आपल्याकडे आहेत साठ दिवस मित्रांनो, बरोबर. आता जे लोक साठ सत्तर पंच्याहत्तर मार्क घेतात, आतापर्यंत घेत आलेले विदाउट अभ्यास, थोडाफार अभ्यास करून, त्या लोकांना पुशअपचा टाइम आहे मित्रांनो या कालावधीमध्ये. पुशअप म्हणजे व्यवस्थितरित्या तुम्हाला जर पुशअप करण्यात आलं दहा पंधरा मार्क आरामशीर तुमचे वाढ वाढू शकतात. त्यासाठी आपण कोणती स्ट्रॅटेजी वापरलेली आहे बघा. सर्वात प्रथम तुम्ही सुद्धा हेच करा, प्रश्नपत्रिका कुठल्या मागील प्रश्नपत्रिका लक्षात घ्या, मागील प्रश्नपत्रिका दोन हजार तेरा पासून ते दोन हजार इव्हन दोन हजार चोवीस पर्यंतच्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहे त्याच्यावर जास्त भर देणं आवश्यक आहे. आणि ते काय करायचं ते सांगतो. त्या सर्व प्रश्नपत्रिका कुठे भेटतात? मार्केटमध्ये भेटतात. विद्याभारती घ्या किंवा कुठल्याही प्रश्नपत्रिका कुठलीही हलकी नाही, लक्षात घ्या. कुठल्याही प्रकाशनची प्रश्नपत्रिका आणा आणि फक्त आणि फक्त प्रश्नांचा अभ्यास करायचे, लक्षात घ्या. समजा तुम्हाला जर रेल्वेवर रेल्वे या घटकावर प्रश्न विचारलेला असेल, वर्णमाला या घटकावर प्रश्न विचारला असेल, सरळ सरळ तेवढंच करा. आणि किती दिवस करायचे? पुढले पंचेचाळीस दिवस करायचे, लक्षात घ्या. पुढले पंचेचाळीस दिवस करायचे आणि पंधरा दिवस फक्त बाजारपेठमधल्या कुठल्याही संभाव्य प्रश्नपत्रिका सोडवायची. आता आपण तर या प्रश्नपत्रिकावर आधारितच सोल्युशन सहित प्रश्नपत्रिका आणणार आहोत, लक्षात घ्या. सोल्युशन सहित पेपर एकच्या दहा आणि पेपर दोनच्या दहा, ते कधीपासून येणार आहेत? जवळपास अजून पाच दिवस लागतील, जवळपास पाच दिवस काम चालू आहे, अजून पाच दिवस म्हणजे साधारण एकोणतीस तारखेपर्यंत आपल्याला ते आणायचे, बरोबर. एकोणतीस तारखेपर्यंत ते प्रश्नपत्रिका द्यायचे, विद्यार्थ्यांना द्यायचे. म्हणजे विद्यार्थ्यांना मागच्या प्रश्नपत्रिका आणि संभाव्य प्रश्नपत्रिका विथ सोल्युशन जर अभ्यास केला, मागच्या प्रश्नपत्रिका मी देतच नाही कारण ऑलरेडी त्याचे पुस्तक आहे, तुम्ही पुस्तकातून अभ्यास करू शकता. संभाव्य प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून तुम्हाला मार्क वाढी वाढायची संधी निर्माण केली जाणार आहे, लक्षात घ्या. आणि त्या संधीतून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये नव्वद मार्कापर्यंत पोहोचायचे काही करून. आणि इथून पुढे पंचेचाळीस दिवस अभ्यास आणि पंचेचाळीस दिवस असा अभ्यास ठेवायचा, प्रत्येक दिवशी दोन मार्काची तयारी झाली पाहिजे. किती? दोन मार्काची तयारी झाली पाहिजे. आणि हेच करून घेतोय. जर तुम्हाला आपल्याशी जोडायचं असेल तर माझा हा संपर्क क्रमांक आहे मित्रांनो. इथून पुढे दोन महिने आपला क्लास रेग्युलर राहील आणि तुम्हाला या दोन महिन्यामध्ये ही स्ट्रॅटेजी वापरून Maha T E T exam crack करायची आहे. ठीक आहे. आता त्याच्या पलीकडे जाऊन सेल्फ स्टडी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो, ज्या विद्यार्थ्यांनी सेल्फ स्टडी चालू केलेला आहे त्यांनी कुठलेही पुस्तक वाचत बसू नका. प्रश्नपत्रिका आधार घेऊनच तुम्हाला त्याची तयारी करायची, लक्षात ठेवा. हे हा फ्री मध्ये सल्ला आहे, लक्षात घ्या. प्रश्नपत्रिका तुमच्याकडे अस, अरे पहा एकदा त्या मी तर म्हणतोय पाच प्रश्नपत्रिकेतले प्रश्न कोणत्या टॉपिकवर आले याचाच एक दिवस अभ्यास करा, परीक्षा पास व्हायला सोपं जाईल. काय करा, आता हे प्रश्नपत्रिका आहे, या प्रश्न मागच्या प्रश्नपत्रिका पाच प्रश्नपत्रिका तुमच्या समोर घ्या आणि सरळ कोणत्या टॉपिकवर कोणता प्रश्न आलाय, किती वेळेस आलाय, पुढल्या वर्षात विचारलाय का, दुसऱ्या वर्षात विचारलाय का, तिसऱ्या विचारलाय का, चौथ्या विचारलाय का, पाचव्या, याच्यावरच जास्त फोकस करा. कारण माझ्या निदर्शनास आतापर्यंत मी दोन हजार सतरा पासून आतापर्यंत मार्गदर्शन करतोय विद्यार्थ्यांना आणि टीईटी परीक्षेच्या विद्यार्थ्यांचा एवढा अभ्यास आहे की कंटिन्युटी म्हणजे कंटिन्यू, समजा मागच्या वर्षी पेपरला तो प्रश्न आला असेल तर पुढल्या वर्षी पण आलाय, मग तो टॉपिकच करा ना, त्या टॉपिकचं फार सगळे प्रकार करून टाका. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे, जर जर तुम्ही कुठलाही अभ्यास करत राहिलात किंवा एखादं मार्गदर्शन पुस्तिका बाजारात भेटली, तुम्हाला मार्क नक्कीच पडणार, सत्तर पंच्याहत्तर बहात्तर अठ्याहत्तर मार्क पडणार, कुणाला ऐंशी पडणार, कुणाला एकोणनव्वद पर्यंत पण जाणार. पण एकोणनव्वद पडणारा आणि नव्वद पडणारा पास आहे की नापास आहे हे तुम्हाला सर्वांना माहित आहे. म्हणजे टीईटी परीक्षेमध्ये कास्टवाल्या विद्यार्थ्याला त्र्याऐंशी क्रॉस करायचे आणि ओपनच्या विद्यार्थ्याला नव्वद क्रॉस करायचे. ठीक आहे, तुम्हाला एकोणनव्वद पडले काय, अठ्ठ्याऐंशी पडले काय, मी एवढी तीर मारलो म्हणजे पास झालं का, पास सर्टिफिकेट पाहिजे ना. मग तुम्हाला प्रश्नपत्रिकेत मागच्या प्रश्नपत्रिकेत कसे प्रश्न कंटिन्युटी ठेवून आलेले, तेरा चौदा सतरा अठरा वीस बावीस चोवीस, म्हणजे हे मागच्या प्रश्नपत्रिका अशा आहेत मित्रांनो, लक्षात घ्या, ते आपल्याला अभ्यासाला दिशा देणाऱ्या आहेत. त्यामुळे त्या प्रश्नपत्रिकाला न्याहाळून बघा व्यवस्थितरित्या आणि त्या प्रश्नपत्रिकेनुसार पुढले पंचेचाळीस दिवस अभ्यास करा. इंटू टू, प्रत्येक दोन प्रश्नाचा अभ्यास आता इथून पुढे करायचे, कारण साठ दिवस उरलेले. या साठ दिवसामध्ये आपण हेच करून घेणार आहोत. विद्यार्थ्यांना त्या गोष्टी व्यवस्थितरित्या कळून चुकल्या की आपण तर आता टॉपिक शिकवतोय. म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल गुणोत्तर प्रमाणामध्ये मध्यमान विचारले, भूमितीमध्ये विचारलेले आहेत याच्या अगोदर, त्यानंतर चतुर्थ प्रमाण विचारलेलं आहे, विद्यार्थ्याकडून ते आपण करून घेतोय. मराठीमध्ये समास विचारले, अलंकार विचारले, वृत्त विचारले, त्यानंतर वर्णमालेवर प्रश्न आले, संधीवरले प्रश्न आले, तेच करून घेतोय. आता सोशल सायन्स वाले जर बघितलं तर सोशल सायन्सचा सर्वात महत्वाचा पाठ्यपुस्तकावरील सर्व प्रश्न विचारलेले आहेत. आपण काय केलोय, सोशल सायन्सच्या नोट्स दिलेलो आहे विद्यार्थ्यांना की एवढा सगळा बाकड पसारा शिकवणं शक्य नाही, काही लेक्चर होतील, काही नोट्स होतील. अरे साधे साधे काही क्वेश्चन आहेत की बाबा नकाशावरील बाण काय दाखवतो, उत्तर दिशा दाखवतो, असे असे खूप साधे साधे विशिष्ट राज्याच्या राजधान्या सुद्धा विचारल्या गेलेल्या आहेत. काही कालावधीनंतर राज्यातले काही विविधता विचारले गेलेले आहे, चालू घडामोडीवरले प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे ईव्हीएस आणि सामाजिक शास्त्राचं सांगतोय, अशा पद्धतीने आहे. सायन्सच्या बाबतीमध्ये आठवी, नववी, दहावी पाठ्यक्रम व्यवस्थितरित्या करायचा आहे, व्यवस्थितरित्या. आणि सायन्स मी डायरेक्टली काय केले, विद्यार्थ्यांना नोट्स अशा दिल्या पाठ्यपुस्तकाच्या आहेत पाचवी ते दहावी पर्यंतच्या, त्या तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा वाचू शकता बॅच जॉईन केल्यानंतर. म्हणजे तुम्ही जिथे आहात तिथे जिथे आहात तिथे व्यवस्थितरित्या तुम्ही तुमचा मोबाईल ओपन करून सुद्धा अभ्यास करू शकता. आता बऱ्याच लोकांना म्हणजे जॉब असतो, पंच्याऐंशी पंच्याऐंशी टक्के लोकांना जॉब आहे आपल्या या क्षेत्रामध्ये, पंच्याऐंशी. अरे सगळे तुमच्यासारखे, पण जे काहीतरी वेळ देऊन वेगळं काहीतरी करतात ते पास होतात, लक्षात घ्या. आणि एक काम करा, युट्यूबला कुणाचाही व्हिडिओ आला बघत बसायचं, आला व्हिडिओ बघत बसायचं, आला व्हिडिओ बघत बसायचं, दिवस रात्र मी फक्त ऑनलाईनच अभ्यास केला. मित्रांनो साध्य काहीच होणार नाही. मग कुठंतरी अडकाल, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी मार्क घेऊन बसाल. काय करायचंय, तुम्ही सुद्धा कुठलाही क्लास लावल्या तुम्ही सुद्धा निहाळायचे, बघायचे मागच्या प्रश्नपत्रिकेत ह्या शिक्षकांनी शिकवलेलं आलेलं आहे का, काहीतरी उगाच मोठे मोठे गणित नाही करायची, कोणत्याही गोष्टीची जाहिरात कुठेही करत बसत नाही. लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे प्रश्नपत्रिका या जर पाहिल्या तर मागच्या वर्षीच्या, त्याच्या पुढल्या वर्षीच्या, त्याच्या पुढल्या वर्षीच्या प्रश्नांची पातळी समान आहे हो. तेच तेच टॉपिक विचारले गेलेले आहेत आणि त्या टॉपिकवर अभ्यास करा. महाराष्ट्र परीक्षा परिषदेने खूप सोपं करून दिलेलं आहे आपल्याला आणि ते करणं गरजेचं आहे, फक्त तुम्ही तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, बरोबर. म्हणून मागच्या आता ज्या विद्यार्थ्यांना अजून सुद्धा केलं नाही, मागच्या पाच प्रश्नपत्रिकेमध्ये फक्त एक दिवस याच्यासाठी घाला की फक्त काय करायचंय, प्रश्न कोणत्या टॉपिकवर आलेले आहेत हे काढायचे. आणि जे एखादं काढलं जर असेल तर नक्कीच मला व्हॉट्सअप सुद्धा करा की खरंच बाबा तुम्ही अभ्यास केला करताय का व्यवस्थितरित्या, हे पाह सुद्धा पाहता येईल. हा माझा व्हॉट्सअप नंबर सुद्धा कॉलिंग नंबर आहे. राहिलेल्या दिवसात ज्या विद्यार्थ्यांना लाईव्ह वेळ नसेल तर लाईव्हच रेकॉर्ड मध्ये, त्याच्यापेक्षा तुम्हाला नसेल बाबा तर नोट्स सुद्धा अवेलेबल आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जॉईन करू शकता आणि जे काही आता सांगितलंय त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा, स्ट्रॅटेजी वापरा, त्या स्ट्रॅटेजीनुसारच प्रश्न येत आहेत. आणि तुम्ही पाहिलं तर खरंच सरनी म्हणलेलं खरं आहे असं म्हणाल. आणि म्हणजे प्रश्न तेच आहेत, प्रश्न दरवर्षी रेल्वेचा प्रश्न आतापर्यंत आठ वेळेस आलाय टीईटी परीक्षेला, म्हणजे आठ आठही पेपरमध्ये आलाय, सेकंड पेपरमध्ये बी आलाय आणि फर्स्ट पेपरमध्ये बी आलाय. म्हणजे ही जी स्ट्रॅटेजी आहे मित्रांनो, ते प्रश्नपत्रिकेचा ज्यांनी बारकाईने अभ्यास केलाय त्यांनी त्यांना ते क्रॉस करता येतं. मेरिट नव्वद किंवा त्र्याऐंशी लक्षात ठेवा, एवढे अवघड परीक्षा नाहीये. तुम्ही एकदा पहा आणि ती स्ट्रॅटेजी जर वापरून केला तर नक्कीच तुम्हाला या परीक्षेमध्ये यश मिळणार आहे. कुठंतरी मार्केटमध्ये जायचं, एखादं मार्गदर्शक पुस्तक आणायचं, तीच वाचून काढायचं, खूप अभ्यास केलो असं चालणार नाही. तुम्ही टॉपिक कोणते विचारले त्या टॉपिकचा अभ्यास करा. येत्या काळामध्ये दीडशे पैकी फक्त आणि फक्त किती मार्क घ्यायचे आपल्याला, नव्वद मार्क क्रॉस करायचे आहेत, म्हणजे फक्त साठ टक्के क्रॉस करायचे, बरोबर. आणि त्याच्यापेक्षा कमी म्हटलं तर पंचावन्न टक्के कास्टवाल्यांनी क्रॉस करायचे, म्हणजे नव्वद मार्क मिळवणं म्हणजे तुम्हाला ओपनच्या प्लस कास्टच्या जागा भविष्यामध्ये येणार आहे, लक्षात ठेवा. Thank you very much. जय हिंद मित्रांनो. या व्हिडिओतून तुम्ही काय शिकलात नक्कीच मला कमेंट करायला विसरू नका आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. धन्यवाद.